पाच वर्ष मध्ये मध्येच मला म्हणायला लागले डॉक्टर कोल्हे की दादा मला राजीनामा द्यायचा, माझं काम नाही खासदार, माझं काम मी सेलिब्रिटी आहे, मी सिनेमामध्ये काम करणारा नट आहे, मी अभिनेता आहे, मी मालिकेमध्ये काम करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे, मी नाटक करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे आणि त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे, मला राजीनामा द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी खरं बोलणारा, मी स्पष्ट सांगणार कार्यकर्ता आहे. मी म्हणलो, बाबा रे, लोकांनी पाच वर्षाकरता निवडून दिलंय, जरा कळ काढ, जरा कळ काढ, पाच वर्ष होते मग नको बाबा उभा राहू, परत मी नाही म्हणणार तुला उभा राहा. परंतु काय आता तुझ्या त्यांना झालंय, आता पुन्हा दोन बैठका सुरू झाल्या आणि आकड्यामध्ये आलेले. मित्रांनो, खरोखरच मी सांगतो, ते मला म्हणायचे दादा मी सेलिब्रिटी आहे, त्यांनी किती संपर्क ठेवला आपल्याला माहिती आहे, ते किती ऍक्टिव्ह व्हायचे ते आपल्याला माहिती आहे. त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भात शूटिंग असायचं, त्याच्यामुळे त्यांना मुंबईला जायला लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि shirur loksabha मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघा. मित्रांनो, मागच्या काळामध्ये खरोखर शिवाजीरावांनी काम केलेलं आम्ही बघितलं, परंतु त्यावेळेस आमची विचारधारा त्यांची विचारधारा वेगळी होती आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. परंतु आपला pune नाशिक रेल्वेचा प्रश्न, आपल्या इथं आता रिंग रोडचे प्रश्न आहेत, आपल्या इथं नॅशनल हायवेचे प्रश्न आहेत, आपल्या इथं मेट्रो अजून वाढवायची, आपल्या इथे Hadapsar पासून पुढे द्यायची, तिकडं वाघोलीपासून द्यायची, तिकडं पार आपल्याला चांदणी चौकापर्यंत द्यायची, तिकडं चांदवडपर्यंत द्यायची. वेगवेगळ्या भागामध्ये मेट्रोचं जाळं केल्याशिवाय तुमच्या माझ्या पुण्याची वाहतुकीची कोंडी जिल्ह्याची आणि शहराची आणि माझ्या पिंपरी चिंचवडची सुटू शकत नाही. त्याकरता केंद्राची मदत पाहिजे, म्हणून केंद्राच्या विचाराचे खासदार गेले तर आपला जास्त फायदा होईल, जास्त निधी आपल्याला आणता येईल. त्याच्या संदर्भात स्मार्ट सिटीचा पैसा आपल्याला पाहिजे, त्याच्यामध्ये नवीन रेल्वे लाईन टाकायच्या, नवीन वंदे भारत ट्रेन सुरू करायच्या, नवीन काही आपल्याला स्टेशन करावं लागणार आहे.
त्याच्या संदर्भात आपल्याला काम करायचंय. आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ करायचं आहे. आत्ताचा विमानतळाचा टर्मिनल परवा पाचशे कोटी रुपयाचं उद्घाटन ऑनलाईनवर पंतप्रधानांनी केलं, परंतु तो डिझेलचा एअरपोर्ट आहे. जोपर्यंत वेगळा दोन धावपट्टी असणारा विमानतळ पुण्याकरता आपण तयार करत नाही तोपर्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाची फ्लाईट पुन्हा तू ते दोष तो देश या सुरू होऊ शकत नाही. अशा अनेक बाबी त्याच्यामध्ये आहेत. पोर्ट आहे, इतर वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आहे. ती गुंतवणूक झाल्याशिवाय रोजगार निर्माण होणार नाही, बेरोजगारी हटणार नाही. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. आणि पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात शेवटचा जो माणूस आहे, मग महिला असेल तिला उज्ज्वला गॅस द्यायचा प्रयत्न केला, आपला शेतकरी असेल त्याला केंद्राशी आणि राज्याशी मिळून बारा हजार रुपये वर्षाला देण्याच्या बद्दलचा निर्णय झाला. एक रुपया एक रुपयामध्ये शेतकऱ्याचा पीक विमा उतरवण्याचा निर्णय झाला. त्याच्या संदर्भामध्ये घरकुलाचा मोठा कार्यक्रम. आता कुठल्याही जाती धर्माच्या गरीब माणसाला आपण घरकुल देऊ शकतो अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय हा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घेतलेला.